आज वर्तमानपत्रामध्ये पंढरपूर सातारा रस्त्याची असलेली बातमी बघितली हो खरं म्हटलं तर नॅशनल हायवेने हा रस्ता करण्याच्या संदर्भातलं जे कॉन्ट्रॅक्ट दिलं ते काम सुरू झाल्यापासून आज मितीपर्यंत फार मोठ्या प्रमाणात या कामाच्या संदर्भातली चर्चा ही वर्तमानपत्रात सामाजिक कार्यकर्ते आणि जनतेमध्ये आहे मला काही व्यापाऱ्यांनीसुद्धा फोन केला की आता ह्या भागातल्या जिल्ह्यातले रस्ते रस्ते इतके खराब आहेत आणि कामं अपूर्ण पडलेली आहेत त्यामुळे बाजारपेठेवर परिणाम पर होतो अशा प्रकारची त्यांनी त्या ठिकाणी माझ्याकडे विनंती केली होती सूचना केली होती की आपण लक्ष घाला आत्ता मी आपल्याला प्रामुख्याने सांगतोय की या राज्य सरकारकडं केंद्र सरकारकडे पैसे नसल्यामुळे या असलेल्या रस्त्याची दुर्दशा झालेली आहे जी कामं झाली कि इतकी नुकृष्ट पद्धतीने झालेली आहे की दोन वर्षामध्ये सगळीकडे रस्त्यामध्ये आता खड्डे का खड्ड्यात रस्ता हा शोधावा लागतो आमच्या कारकिर्दीमध्ये असं नव्हतं आपण जर बघितलं तर अशा पद्धतीने रस्ते येत्या तीन चार वर्ष तरी टिकायचे आता तर अशा पद्धतीचे रस्ते झालेले आहे की या रस्त्यामुळे नुसत्या रस्त्यामुळे लोकांच्या असलेल्या अपघात नव्हे लोकांची हाडं खिळखिळ होतात एवढंच नव्हे तर त्याचा व्यवसाय सुद्धा व्हायला लागलेला आहे मला मी सातत्याने याच्यावर आवाज उठवला सगळ्यांच्याकडे बैठका लावल्या विधानसभे विधान परिषदेमध्ये आ सुद्धा मंत्र्यांनी उत्तर दिलं की तत्काळ कारवाई करतो अद्यापही नाही आणि मला खाल कळलं तेच मंत्री या रस्त्याच्या याच्यामध्ये अडकून गेलेले आहेत आणि दुसरी गोष्ट आहे की कारखान्याची वाहतूक प्रचंड वाढलेली आहे माझ्या कारकिर्दीमध्ये मी त्यावेळा हे संभाव्य असलेली वाहतुकीचा परिणाम लक्षात घेता मी रिंग रोडच्या माध्यमातून काही प्रस्ताव दिले होते ते रेंगडचे प्रस्ताव त्यावेळेला नॅशनल हायवेच्या माध्यमातून मंजूर करावे अशा प्रकारचे मग बाजारपेठेवर परिणाम पर होतो म्हणून पर आपण रस्ता रुंदी करण्याचा प्रस्ताव दिला त्यामध्ये पण महान नगरपंचायतीच्या काही नगरसेवकांनी त्याचा आवाजच्या सव्वा बिलला का इस्टमेंट काढल्यामुळे ते अडकून पडलेलं आहे आणि हे सर्व करत असताना त्रिपुटी शिरडो ह्यामध्ये डायरेक्ट रस्ता बाहेरून काढायचा तो पूर्वीचा नकाशेवरचा रस्ता आहे तो जर काढला तर ही इथून फिरू शकते तशा प्रकारचा प्रस्ताव मी दिला होता आणि मला वाटतं की त्या काळामध्ये तो प्रस्ताव मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान ग्राम सडक योजनेमध्ये सुद्धा टाकला तर हा रस्त्याचा प्रश्न मिटेल असं माझ्या डोक्यामध्ये होतं ह्याला पर्याय आपण बघा तुम्ही रेहमतपूर म्हणून येणारा रस्त्याला एकंबे एकसळ एकंबे वगैरे असा रस्ता पर्याय काढलेला आहे तसंच उमटेपासून तर दुसरा एक पर्याय रस्ता काढलेला आहे पर्यायी काढता येतात पण त्यासाठी प्लॅनिंग लागतं दुर्दैवाने सरकार गेल्यानंतर आम्ही गेल्यानंतर या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं गांभीर्याने घेतलं नाही आणि त्याचे परिणाम आज आपण इथं बघतोय आणि मला दुर्दैवाने सांगावं लागतं की इतक्या कोटीची कामं आली म्हणून सांगितली गेली पण ती कोटी कुठे गेले कंट्रॅक्टरांनी कामं उकडून ठेवली फक्त खोलीकरण उकरून काढायचं त्याचे पैसे ॲडव्हान्स त्यांनी दहा दहा पंधरा पंधरा कोटी रुपये उचलले आहेत आणि तशाच प्रकारची कामं आता पडून राहिलेली आहेत निवडणुकीच्या काळामध्ये प्रचंड आश्वासनं दिली प्रचंड प्रकारचा गैरवाय झालेला आहे मी प्रामुख्याने या सर्व गोष्टीची मागणी सातत्याने करतो आहे येत्या काळामध्ये सुद्धा या असलेल्या संदर्भामध्ये विधिमंडळात आवाज उठवण्याचा मी प्रयत्न करेल आंदोलन आंदोलनसुद्धा आम्ही केलेलं आहे पण सरकार किंवा आहे सगळीकडंच भ्रष्टाचार करण्यासाठी महायुतीमध्ये चढावं लागलेली आहे त्यामुळे खालपर्यंत हे पाणी अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे अधिकाऱ्यांना भीती नाही कोणाला भीती नाही त्यामुळे हे सगळं असंच चाललेलं आहे जनतेनेच विचार करावा आता ही परिस्थिती उद्भवलेली आहे त्याच्यामुळे एक एक तास जर कोरेगावमध्ये ट्राफिक जाम होत असेल तर मला वाटतं दुर्दैव आणि उद्या भविष्यकाळामध्ये हे संकट हे परिणाम फार मोठ्या प्रमाणात वाढतील वाहतूक वाढल्यानंतर त्याचे परिणाम होतील म्हणून या संदर्भामध्ये तातडीने लक्ष घालण्याच्या संदर्भातली मी प्रयत्न करेन जिल्हाधिकारी आणि यांच्याकडं बैठक लावून त्याच्या संदर्भात निर्णय घेण्याचा प्रयत्न करेल नाही झाला तर मग शेवटी जनआंदोलनाने आवाज उठवण्याचा प्रयत्न आम्ही करू या कंपनीच्या संदर्भामध्ये कारवाई करावी अशा प्रकारचे मंत्री बोलत असतील तर मला वाटतं की कोणी काढू शकतं का काय त्यांनी जर भाजपच्या असलेल्या पक्ष कार्यालयाला फार मोठ्या प्रमाणात देशभरातून देणगी दिली असेल आणि त्याला सगळे कॉन्ट्रॅक्ट मिळत असेल तर तुम्ही मेगा इंजिनियरला काढू कसे शकता तुमच्या हातातच नाही ते दिल्लीकरांच्या हातामध्ये आहे thank